नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रतीक भट तुमच्या सर्वांचं reliable परिवारामध्ये स्वागत करतो. सगळ्यांसाठी अतिशय खुशखबरी अनाउन्समेंट अशी आहे की नुकतेच S S C C G L ची ऍड आलेली आहे. सी जी एल म्हणजेच काय, तर तुमचं हे कंबाईन ग्रॅज्युएट लेवलला साधारणतः ज्या विद्यार्थ्यांची ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेली आहे किंवा शेवटच्या वर्षामध्ये तुम्ही अपेरिंग आहात, तुमच्या सर्वांसाठी खुश खबर अशी आहे की सतरा हजार पेक्षा जास्त जागा एस एस सी ने यावेळेस काढलेल्या आहेत. सतरा हजार ही आजपर्यंतची सर्वात मोठी ऍड आहे, लक्षात ठेवा. मागच्या दोन हजार बावीस ला काहीतरी समथिंग अडतीस हजारची ऍड आलेली, पण त्या अडतीस हजार मध्ये अठ्ठावीस एक हजार जागा त्या पोस्ट ऑफिसच्याच होत्या. सो तिथंही सात हजारच्या आठ हजारच्या आसपास रेंजमध्ये तुम्हाला बाकीचे दिसतील. यावेळेस सतरा हजार सातशे वीस समथिंग तुम्हाला या जागा दिसणार आहेत. पस्तीस प्रकारच्या पोस्ट तुम्हाला या स्पर्धेमध्ये किंवा या एक्झाम मध्ये तुम्हाला दिसणार आहेत. डिटेलमध्ये बघणार आहोत आपण. फॉर्म कधीपासून भरायचा आहे, फी किती आहे, तुमचं रिझर्वेशन कसं असणार आहे, वयोमर्यादा काय असणार आहे, Exam Pattern कसा असणार आहे, या सर्व गोष्टी आपण याच्यामध्ये बघणार आहोत. ओके, चला चालू करूया. सगळ्यात पहिले याची नोटिफिकेशन बघा. Date of submission of online application, तर कालपासनं चोवीस पासनंच तुमचं हे साधारणतः सुरू झालेलं आहे. चोवीस सहा ते चोवीस सात पर्यंत तुमचा, म्हणजे पुढच्या महिन्याच्या चोवीस पर्यंत तुमचा ह्या फॉर्म भरण्याचा कालावधी तुम्हाला दिलेला आहे. यासोबत last date and time for receipt of online application, तर ही पण चोवीस सात आहे. आता या दरम्यान तुमचं जर कधी फॉर्म भरताना चुकी झाली वगैरे तर यासाठी तुमचा अजून एक ऍडिशनल दोन दिवस तुम्हाला मिळत असतात. ओके, ते पुढे सांगणार आहे तुम्हाला. बघा, window of application form correction including online payment, जे काय तुमचं करेक्शन केलं असेल, फॉर्म भरताना चुकी झाली असेल, यासाठी सुद्धा दोन दिवस राखीव आहे. दहा तारीख आणि आठ तारीख आठव्या महिन्यामध्ये तुमचं हे आरक्षित ठेवलेले असतात करेक्शन करण्यासाठी. आणि साधारणतः एस्टिमेट डे ऑफ प्रिलिम्स म्हणजे पहिला पेपर जो असतो टायर वन ज्याला असं म्हणतात, टियर वन, हा टियर वन कधी भरणार आहे, कधी होणार आहे, तर सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार चोवीस दरम्यान तुमचा हा पेपर होऊ शकतो. आणि टियर दोन जो आहे हा डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये तुमचा होऊ शकतो. साधारणतः आपल्याकडे कसं असतं एमपीएससी मध्ये प्री मेन्स, तशा प्रकारे इथं टियर वन टियर दोन अशा प्रकारच्या दोन फेज असतात, दोन स्टेज असतात. त्यातली ही जी पहिली टियर वन जी आहे सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये अपेक्षित आहे आणि टियर दोन जी आहे हे डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये असणार आहे. सिलेबस वगैरे या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ सगळ्यांनी बघायचा आहे. बघा, कोणकोणत्या पोस्ट आहेत या सुद्धा महत्वाचं आहे. बघा आज का म्हणजे आजपर्यंत जर तुम्ही काही बऱ्याच ऍड बघितला तर एवढ्या दर्जेदार चांगल्या पोस्ट तुम्हाला नव्हत्या, चांगल्या पोस्ट नव्हत्या. यावेळेस सर्वच्या सर्व पोस्ट आलेल्या आहेत, अगदी छान लेवलच्या पोस्ट आहेत. बघा साधारणतः पे स्केल लेवल सेवन म्हणजे साधारणतः चौवेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे असा एवढा मोठा पे स्केल आहे. साधारणतः आता रिसेंटली जर तुम्ही बघितलं तर या ही जर पोस्ट तुम्ही मिळवली, या पोस्ट जर मिळवल्या कोणकोणत्या, assistant section officer central secretariat सर्व्हिसमध्ये किंवा इंटेलिजन्स ब्युरो I बी मध्ये, मिनिस्ट्री ऑफ रेल्वेमध्ये, तर सध्या तुम्हाला ऐंशी नव्वद हजार रुपये सध्या पगार पडू शकतो. लक्षात घ्या. ग्रुप बी लेवलचे हे आहेत, यांची एज लिमिट तुम्हाला दिले वीस ते तीस वर्ष, अठरा ते तीस वर्ष, वीस ते तीस वर्ष. ही संदर्भात पीपीटी जी आहे ही मी रिलायबलच्या तुमच्या टेलिग्राम चॅनलला अपलोड करणार आहे. तर रिलायबलचं नाव दिसतंय, हे रिलायबल असं सर्च करायचं, reliable S P K टेलिग्रामला, त्यावर मी तुम्हाला ही पीपीटी अवेलेबल करणार. याच्यामध्ये सर्व गोष्टी मी घेतलेल्या आहेत. मग कोणत्या कोणत्या पोस्ट आहेत, मिनिस्ट्री किंवा डिपार्टमेंट कोणता आहे, पोस्ट ग्रुप बी आहे की ग्रुप सी आहे आणि त्यांची एज लिमिट काय आहे, या सर्व गोष्टी मी इथे घेतलेल्या आहेत. याच्यातल्या चांगल्या चांगल्या पोस्ट कोणत्या असतील तर assistant section officer, assistant section officer I B मधली, मिनिस्ट्री ऑफ रेल्वे, ह्या ज्या मिनिस्ट्री आहे ministry of railway, ministry of external affairs, या सर्वांची पोस्टिंग तुम्हाला दिल्लीला होणार आहे बरं का. असं नाही की मिनिस्ट्री सर आम्ही आमच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये किंवा महाराष्ट्र बसून काम करेल, नाही. This is an central government exam. So ज्या मिनिस्ट्री अंतर्गत तुमची आहे, ministry of railway, ministry of external affairs, तर ते सर्व कुठं होणार आहे, तुमची पोस्टिंग दिल्लीला मंत्रालयात तुमची पोस्टिंग होईल, ही गोष्ट लक्षात असू द्या. आणि बाकीचे जे आहेत बघा, again sir S S C exam म्हणजे नेमकं काय असतं, तर भारत सरकारच्या ज्या काही स्टॅच्युटरी किंवा घटनात्मक म्हणजे बघा संविधानिक किंवा तुमच्या कायद्यानुसार स्थापन झालेल्या संस्था संघटना कोणाच्या, केंद्र सरकारच्या, त्याच्या अंतर्गत ज्या भरती असतात class two, class one, class three, या सर्व गोष्टी कोण करतं, एस एस सी घेत असतं. ओके, सो तीच ही एक्झाम आहे. मग याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या केंद्र सरकारचे जे वेगवेगळ्या बॉडीज आहेत त्याच्यामध्ये तुम्ही लागू शकता. मग त्याच्यानंतर assistant section officer ministry of external affairs, he external affairs सुद्धा कुठं असणार तुमची पोस्टिंग, दिल्लीमध्ये असेल किंवा फॉरेन दुसऱ्या देशामध्ये तुम्हाला जाण्याचे चान्सेस याच्यामध्ये भेटू शक्यतो दिल्लीमध्ये असते, भारतामध्ये इतर कुठेही तुम्हाला एक्सटर्नल अफेअर्स अंतर्गत पाठवणार नाही, एक तर भारतामध्ये दिल्ली किंवा दुसऱ्या देशामध्ये. अशा प्रकारे दर्जेदार पोस्ट तुम्हाला या एक्झाम अंतर्गत चांगल्या जागा निघलेल्या आपल्याला दिसतात. अजून ह्या ह्या पे स्केल लेवल सिक्सचे आहे, त्याच्यामध्ये ग्रुप बी च्या तुम्हाला जागा दिसतील, जसं की assistant section officer, other ministry department organisation, executive assistant C B I C मध्ये, N H national human right commission, बघितलं ना तुम्हाला नॅशनल ह्युमन राईट कमिशन, मानवा मानव अधिकार आयोग तुमचं, बरोबर का. मग अशा प्रकारे केंद्र सरकारच्या ज्या काही घटनात्मक तसेच बिगर घटनात्मक किंवा काय म्हणू शकतो आपण त्याला वैधानिक संस्था यांच्यासाठी ही अशा प्रकारे एस एस सी ची मोठी जाहिरात आलेली आहे. ग्रॅज्युएशन लेवलची आहे, ग्रॅज्युएशन झालेली तुमचं पाहिजे. ओके, सो त्या सब इन्स्पेक्टर सुद्धा आहे, national investigation agency N I A तुम्ही ऐकलं असेल, एन I A मध्ये सुद्धा तुम्ही ऑफिसर होऊ शकतात. नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो तुम्ही ऐकला असेल, नार्कोटिक कंट्रोल ब्युरो मध्ये सुद्धा तुम्ही सब इन्स्पेक्टर होऊ शकतात. अशा चांगल्या चांगल्या पोस्ट याच्यामध्ये तुम्हाला दिसतात. किती पदं आहेत? सतरा हजार सातशे पेक्षा जास्त पदं तुम्हाला दिसतील. कोणत्या पोस्टला किती पदं ते अजून डिक्लेअर केलेलं नाही, ते अजून आलेलं नाही. साधारणतः सतरा हजार सातशेचा आकडा आपल्यासमोर आलेला आहे. हा पे लेवल पाचचा आहे, पे लेवल फोरचे असे एवढे पस्तीस ते छत्तीस प्रकारचे पोस्ट पदं तुम्हाला या जाहिरातीमध्ये दिसणार आहे. ओके, अगेन कोणाला कोणतं पद भेटणार तर हे तुम्हाला तुम्हाला चूज करायचं असतं. कसं तुम्हाला प्रायोरिटी नंबर टाकायचा असतं. हे फॉर्म भरताना सुरुवातीलाच नाहीये तुम्हाला, नंतर तुम्हाला हे असणार आहे. I think मेन्सचा फॉर्म भरताना वगैरे तुम्हाला दिलेला असेल की प्रायोरिटी नंबर कशा प्रकारे चूज करायचा, मग हे तुमच्यावर असणार आहे. त्यावेळेस सुद्धा आपण एक सेपरेट व्हिडिओ बघूया. इसेन्शियल एज्युकेशन क्वालिफिकेशन, नेमकं तुम्हाला शैक्षणिक पात्रता काय आहे, शैक्षणिक पात्रता तर याच्यामधले दोन ते तीन पोस्ट अशा आहेत ज्यांना काहीतरी एक्स्ट्रा क्वालिफिकेशन लागतं. बाकीच्या बघा पस्तीस ते छत्तीस पोस्ट आहे, या पस्तीस ते छत्तीस पोस्ट मधले काही तीनच पोस्ट अशा आहे की ज्यांना काहीतरी एक्स्ट्रा क्वालिफिकेशन लागतं. अदरवाईज सगळे बाकीचे जे काय आहे त्यांना फक्त एकच क्वालिफिकेशन आहे की तुमच्या ग्रँट युनिव्हर्सिटीमधनं काय असावं लागतं, तुमचं तुमचं काय असावं लागतं, ग्रॅज्युएशन असावं लागतं. बस, तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे ना तर तुम्ही या अंतर्गत फॉर्म भरू शकता. मग त्या एक्स्ट्रा क्वालिफिकेशन असणारे कोणकोणत्या पोस्ट आहेत तर ज्युनियर स्टॅटिस्टिकल ऑफिसर किंवा याला जे एस ओ असं सुद्धा म्हणतात. मग हे ज्युनियर स्टॅटिस्टिकल ऑफिसर जो आहे याला काय एक्स्ट्रा आहेत, तर याला काय आहेत तर सिंपल तुम्हाला बारावीला तुम्हाला बारावीला मॅथमॅटिक्स मध्ये ऍटलिस्ट साठ टक्के मार्क पाडावे लागतात, पाडलेले असलेले पाहिजे. बारावीला तुमच्या मॅथमॅटिक्स हा विषय असावा, त्याच्यामध्ये किमान साठ टक्के साठ पर्सेंटेज तुम्हाला मार्क्स मॅथमॅटिक्स मध्ये असले पाहिजे. किंवा और आहे bachelor degree in any subject with statistic as one of the subject at degree level. म्हणजे तुमच्या ग्रॅज्युएशन लेवलला तुम्ही तयारी करत असताना स्टॅटिस्टिक हा शब्द हा सब्जेक्ट जो आहे तुम्ही चूज केलेला असावा. मग अशा प्रकारे एक ही किंवा ही, तुमचं ग्रॅज्युएशन मध्ये स्टॅटिस्टिक नसलं तरी चालेल, बारावीला मॅथमॅटिक्स होतं ना आणि त्याच्यामध्ये तुमच्या साठ पेक्षा जास्त गुण तुम्हाला पडलेले आहेत ना, साठ पर्सेंटेज पेक्षा, ओके, तुम्ही या जे एस ओ ची पोस्ट साठी इलिजिबल आहात. पुढे आहे स्टॅटिस्टिकल इन्व्हेस्टिगेटर ग्रेड टू, याच्यामध्ये मात्र तुम्हाला बॅचलर डिग्री इन स्टॅटिस्टिक असावी लागते.
शेवटच्या फायनल इयरला तुमचं स्टॅटिस्टिक विषय असावा लागतो. आणि तिसरा आहे Research Assistant in National Human Right Commission. याच्यामध्ये काय सांगितलं आहे? इसेन्शियल क्वालिफिकेशन म्हणजे बॅचलर डिग्री तुम्ही कोणत्याही ग्रॅज्युएशन लेवलला असलं पाहिजे. आणि डिझायरेबल क्वालिफिकेशन म्हणजे काय? म्हणजे हे डिझायरेबल म्हणजे असलंच पाहिजे असं नाही, असेल तर त्याला प्राधान्य दिलं जाईल, असलंच पाहिजे असं नाही. तर काय, minimum one year research experience in any recognized university. So हे डिझायरेबल आहे, असलंच पाहिजे असं काही नाही. तो बेसिकली या दोन पोस्ट ज्या आहे यांना काहीतरी स्पेसिफिक असं क्वालिफिकेशन लागतं. बाकीच्या ज्या काही ऑल अदर पोस्टेस आहेत, ज्या काही अदर अदर पोस्ट आहे, या अदर पोस्टसाठी फक्त तुमचं काय असावं लागतं? ग्रॅज्युएशन असावं लागतं. आणि तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट असेल तर तुम्ही नक्की फॉर्म भरू शकता. आणि जे माझे मित्र फायनल इयरला आहे ते सुद्धा फॉर्म भरू शकता. फक्त लक्षात ठेवायचं की एक आठ दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला तुमच्याकडे फायनल इयरचं मार्कशीट आलं पाहिजे, ही गोष्ट लक्षात असू द्या. म्हणजे फायनल इयरचा पण लास्ट सेम तुम्ही दिलेला पाहिजे, एवढ्या सध्या अशी कंडिशन आहे. मग वयोमर्यादा काय आहे, वयाची मर्यादा काय आहे? तर बघा, for the post of age limit अठरा ते सत्तावीस ज्या पोस्ट समोर आपण बघितलं नाही तर तुम्हाला दाखवलं बघा, प्रत्येक पोस्ट समोर मी काय दिलेलं आहे, एज लिमिट दिलंय, अठरा सत्तावीस, अठरा सत्तावीस, अठरा सत्तावीस, अठरा तीस असं दिलेलं आहे. मग ज्या ठिकाणी अठराशे अठरा ते सत्तावीस असे वयोमर्यादा दिलेली आहे तर त्यांच्यासाठी दोन आठ सत्त्याण्णव ते एक आठ दोन हजार सहा मध्ये तुमचा जन्म झालेला असावा. आता ही जी वयोमर्यादा दिलेली आहे याला याच्यामध्ये काही सूट आहे का? तर yes, O B C, S C, S T यांना वयोमर्यादेमध्ये सूट दिलेली आहे. ओबीसीना साधारणतः तीन वर्षाची सूट असते, म्हणजे सत्त्याण्णव पासून मग काय करायचं, तीन वर्ष मागं जायचं. आणि एस सी एस टी साठी काय आहे, पाच वर्षाची वयोमर्यादेची सूट आपल्याला दिलेली दिसते. बघा, एस सी एस टी साठी पाच वर्षाची मर्यादा आहे, ओबीसी साठी तीन वर्ष, पी पीडब्ल्यू बी डी मध्ये दहा वर्ष, ओबीसी मध्ये तेरा वर्ष, त्यानंतर एस सी एस टी मध्ये जर तुम्ही असाल तर पंधरा वर्ष. हे पीडब्ल्यू सारखे बरं का, फिजिकल तुमचं जे काय आहे यासाठी ही वयोमर्यादेमध्ये सूट तुम्हाला दिलेली आहे. आता सेंटर, सर केंद्र सरकारची एक्झाम आहे, केंद्र सरकारची एक्झाम म्हटल्यावर इथं महाराष्ट्रामध्ये सेंटर भेटेल का? तर येस, don't वरी. महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे किंवा आपण वेस्टर्न भाग जर बघितला, पश्चिम भागामध्ये कुठे कुठे सेंटर आहे? पणजी गोव्यामध्ये, अहमदाबाद, गांधीनगर, मेहसाणा, राजकोट, सुरत, वडोदरा, वडोदरापर्यंत कुठं आहे? गुजरातमध्ये होतं. महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे सेंटर आहेत? अमरावती, औरंगाबाद, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक आणि पुणे एवढे काय आहेत याचे सेंटर आहेत. सो तुम्हाला जे सुटेबल असेल, जे जवळचं असेल ते सेंटर तुम्ही चूज करू शकता. आता अगेन सर सेंटर फुल झाले तर काय करा, तुम्हाला दोन ते तीन प्रायोरिटी नंबर द्यावे लागत असतात. तर माझं असं म्हणणं आहे तुम्ही एवढ्या बी लेट फॉर्म भरू नका, हे डायरेक्ट सेंटरच फुल होतील. माझं असं म्हणणं आहे की पुढच्या पाच सहा दहा दिवसामध्ये फॉर्म भरून मोकळे व्हा. बरं, फी किती आहे सर, ते महत्वाचा मुद्दा. आमच्याकडे काही जास्त फी नाही, तर फक्त शंभर रुपये एवढीच फी आहे, ते सुद्धा ते सुद्धा मुलांकरता. त्यातल्या त्यात जर एस सी एस टी कॅटेगरीमध्ये जर असाल तर मुलं आणि मुली दोघांना पैसे लागत नाही. मुली ओपन जरी असल्या, मी काय म्हणतोय, मुली ओपन मध्ये जरी असल्या तरी तुम्हाला पैसे भरण्याची गरज नाही. मुलींसाठी पूर्णपणे मोफत अशी ही एक्झाम आहे, फक्त फॉर्म भरण्याची तुम्हाला गरज आहे, एवढं सिंपल काम आहे. बघा, woman candidate and candidate belonging to schedule caste, schedule tribe, P W B D, ex serviceman eligible for reservation are exempted from payment of fee. म्हणजे मुली, त्यानंतर एस सी एस टी कॅटेगरी मधलं मुलं प्लस मुली, त्यासोबत एक्स सर्व्हिसमॅन यांना फी भरावी लागणार नाही. ही गोष्ट लक्षात घ्या. आणि जे बाकीचे जे काही उरले, कोण उरलं मग? ओबीसी मधले मुलं आणि ओपन जनरल मधले मुलं, कारण मुलीचं कुठंच नाही, मुलींना पूर्णपणे फ्री आहे. तर हे जे उरलेले मुलं आहे यांना किती फी आहे? ओनली हंड्रेड रुपीज अशी फी ठेवण्यात आलेली आहे. मग window for application for correction, जर फॉर्म भरताना तुमची काही चूक झाली, नंतर प्रिंट काढल्यावर तुम्हाला समजलं की भाई यार ये गलती हो गई, तर तुमच्यासाठी दहा आठ आणि अकरा आठ हे दोन दिवस करेक्शनसाठी तुमची विंडो ओपन असणार आहे, त्यामध्ये तुम्ही करेक्शन करू शकता. स्कीम ऑफ the examination, नेमका पॅटर्न काय आहे एक्झामिनेशनचा? सर आम्हाला उत्तर लिहायचे की टिक मार्क करायचंय, तर पूर्णपणे ही सिस्टीम कम्प्युटर बेस्ड आहे. म्हणजे तुम्हाला लॅबमध्ये जाऊन माऊसवर उत्तरासमोर क्लिक करून यायचं आहे, लिहायचं फिहायचं काही नाही. ओके, ऑफलाईन नाहीये, ऑनलाईन सगळी ही एक्झाम आहे. तुमचं सेंटर इन सेंटरला जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या समोर कम्प्युटर असणार आहे, तुम्हाला फक्त योग्य तो ऑप्शन चूज करायचा आहे. मग पॅटर्न काय आहे तर बघा, सगळ्यात पहिले टियर वन आणि त्याच्यानंतर टियर दोन. सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये टियर वन तुमचं एक्झाम होईल आणि जे टियर वन मध्ये पास होतील ते टियर दोन साठी पात्र ठरतील आणि टियर दोन मध्ये नंतर तुम्ही डायरेक्ट पास झालेला असणार आहे. काही विशिष्ट एक्झाम आहेत, पोस्ट आहेत, त्यांना फिजिकल टेस्ट, मेडिकल टेस्ट द्यावी लागेल. बाकी अदरवाईज मी म्हणेल की मुलींसाठी सर्वात बेस्ट एक्झाम कोणती असेल तर एस एस सी. बिंदास, अगदी तुम्ही फिजिकली वीक असाल काही अडचण नाही, निवांत मध्ये सरकारी जॉब तुमचा आहे. बघा, मग कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन असणार आहे, टियर वन टियर दोन अशा दोन लेवलला तुमची ही एक्झाम असणार आहे. मग टियर वन जो आहे, टियर वन याच्यामध्ये सर सब्जेक्ट कोणते कोणते असतात?
तर बेसिकली चार प्रकारचे सब्जेक्ट आहेत. जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग याचे पंचवीस प्रश्न असणार आहे. एक प्रश्न दोन मार्काला म्हणजे पन्नास मार्काला हा तुमचा सब्जेक्ट असणार आहे. जनरल अवेअरनेस पंचवीस प्रश्न पन्नास मार्क, क्वांटिटेटिव्ह ऍप्टिट्यूड पंचवीस प्रश्न पन्नास मार्क आणि इंग्लिश कॉम्प्रिहेन्शन पंचवीस प्रश्न पन्नास मार्क. अशा प्रकारे दोनशे मार्काची तुमची ही एक्झाम असणार आहे. तुम्हाला इथं वेळ भेटणार आहे एक hour, one hour and twenty minute for the candidate eligible for, म्हणजे जे काही विशिष्ट असतात, पॅरा असतात, त्यांच्यामध्ये काय आहे त्यांना एक तास वीस मिनिट. अदरवाईज तुम्हाला एका तासामध्ये तुम्हाला किती प्रश्न सोडवायचे आहेत? शंभर. जे तुम्ही कंबाईनला फॉलो करता शंभर प्रश्न एक तास, त्याच प्रकारे फुल स्पीडने तुम्हाला हा पेपर सॉल्व्ह करायचा आहे. फक्त याच्यामध्ये काय आहे, जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग पंचवीस प्रश्न, अवेअरनेस मध्ये पंचवीस प्रश्न, क्वांटिटेटिव्ह ऍप्टिट्यूड मध्ये पंचवीस प्रश्न आणि इंग्लिश कॉम्प्रिहेन्शन मध्ये पंचवीस प्रश्न. प्रत्येकी किती आहे? पन्नास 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 मार्क, म्हणजे एक प्रश्न दोन मार्काला. निगेटिव्ह मार्किंग आहे का? तर येस, निगेटिव्ह मार्किंग आहे. Zero point fifty for each wrong answer. आता इथं तर झिरो पॉईंट फिफ्टी म्हणजे डायरेक्ट पन्नास टक्के का? तर असं नाही. एक प्रश्न किती मार्काला आहे? दोन मार्काला. दोन मार्काचा पॉईंट फिफ्टी म्हणजे किती? वन फोर्थ. दोन मार्क, बरोबर का? दोन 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 मार्काचा पॉईंट पन्नास म्हणजे किती आला? One fourth. तर निगेटिव्ह मार्किंग किती आहे? वन फोर्थ. अशी निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला या टियर वन ला दिसणार आहे. मग एकदा तुम्ही टियर वन पास झाला की टियर दोन साठी तुम्ही पात्र ठरणार आहात. डिसेंबरच्या आसपास तुमची ही टियर दोन एक्झामिनेशन होईल. याच्यामध्ये काय सिलेबस आहे? तर याच्यामध्ये पेपर वन आहे तुमचा. आता याच्यामध्ये लक्षात ठेवा, जे मी तुम्हाला म्हटलं अशा दोन तीन पोस्ट आहेत ज्यांना काहीतरी स्पेशल लागणार, जसं की स्टॅटिस्टिकल ऑफिसर आहे त्याला स्टॅटिस्टिकलचा पेपर दोन द्यावा लागणार. बाकी तुम्ही जेवढे उरलेले जे काय पोस्ट आहेत या सर्व उरलेल्या पोस्टला तुमचा एकच पेपर होणार आहे. मग हा पेपर तीन तासाचा असतो. किती तासाचा असतो? तीन तासाचा असतो. मग बघा पेपर वन याच्यामधला सगळ्यात पहिले सेशन वन आणि सेशन दोन असे दोन सेशन असतात. तीन तासाचा पेपर, याच्यामध्ये दोन सेशन असतात. पहिला सेशन जो आहे हा दोन तास पंधरा मिनिटाचा असतो. पहिला सेशन दोन तास पंधरा मिनिटं आणि दुसरा सेशन जो असतो हा पंधरा मिनिटाचा असतो. मग मध्ये थोडा गॅप दिलेला असतो, का तर काहीतरी टायपिंग स्किल तुमची घेतली जात असते, त्याच्यामुळे मध्ये गॅप असतो. बघा या सेशन वन मधला section one, section two, section three. बघा सेशन वन जो आहे दोन तास पंधरा मिनिटं, याच्यामध्ये तीन सेक्शन पाडलेले आहेत. पहिला सेक्शन जो आहे याच्यामध्ये मॉड्यूल वन, मॉड्यूल टू मध्ये काय आहे, मॅथमॅटिक्स आणि रिझनिंगचे प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचे असतात. या मॅथमॅटिक्स रिझनिंग वर तीस तीस प्रश्न येतात. तीस गुणिले तुमचे साधारणतः एक तीस आणि तीस किती झाले साठ प्रश्न. एक प्रश्न इथं तीन मार्काला असतो. किती मार्काला असतो? तीन मार्काला. साईन त्रिक अठरा, एकशे ऐंशी मार्काला तुमचं पहिलं सेक्शन वन तुमचं पार होतं. आता असं होईल का की सर आम्ही हे आम्ही हे नंतर सॉल्व्ह करतो, नंतर हे आधी हे घेतो, असं होत नाही.
पहिला सेक्शनला तुम्हाला दिलेला असतो एक तास. त्या एका तासामध्ये पहिल्यांदा तुम्हाला तो पहिला सेक्शन कम्प्लीटच करावा लागतो. हा, तुम्ही रिझनिंग आधी घेऊ शकता, मॅथमॅटिक्स नंतर घेऊ शकता, काय अडचण नाही. पण सेक्शन वन सोडून सेक्शन टू वर तुम्ही उडी मारू शकत नाही. You have to complete in this one hour. एका तासामध्ये तुम्हाला हे पूर्ण करावं लागतं. मग एक तास पूर्ण झाला की लगेच तुम्ही आता साठ प्रश्न सोडवले, तीस तीस प्रश्न, साठ प्रश्न सोडवले, एका मिनिटात एक प्रश्न, लगेच सेक्शन दोन ओपन होणार. सेक्शन वन बंद होतो, सेक्शन टू लगेच सुरू होतो. मग इथं सुद्धा तुम्हाला हा सेक्शन टू मध्ये काय आहेत, मॉड्यूल वन मध्ये तुमचं इंग्लिश लँग्वेज आणि कॉम्प्रेन्शनचे प्रश्न आणि जनरल अवेअरनेसचे प्रश्न, असे इंग्लिश वरचे पंचेचाळीस प्रश्न आणि जनरल अवेअरनेसचे पंचवीस प्रश्न, असे सत्तर प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचे असतात. आणि सत्तर गुणिले तीन म्हटलं ना, एक प्रश्न तीन मार्काला, असे सात त्रिक एकवीस, दोनशे दहा मार्काला तुमचा हा सेक्शन दोन तुम्हाला दिसेल. आणि मग हे जर हे पण संपलं की सेक्शन तीन तुमचा सुरू होतो. सेक्शन तीन मग पंधरा मिनिटात तुमचा इथं असतो. इथं काय असतं, इथे तुम्हाला टायपिंग करायची असते, कम्प्युटर नॉलेज मॉड्यूल आणि सॉरी सेक्शन थ्री, आणि त्याच्यानंतर अजून सेक्शन दोन जो असतो इथं सेक्शन दोन, त्याच्यामध्ये data entry speed test module असते. काय असते, data entry speed test module. तुमची साधारणतः इंग्लिशची इथं टेस्ट असते, स्पीड टेस्ट तुमची घेतली जात असते. सगळ्यात पहिले बघा, पुन्हा सांगतो, सेक्शन वन होतो, सेक्शन वन दोन तास पंधरा मिनिटाचा असतो. याच्यामध्ये section one, section two, section three अशा प्रकारे क्लासिफिकेशन पाडले. आणि सेशन दोन जो असतो हा फक्त पंधरा मिनिटाचा असतो. याच्यामध्ये तुम्हाला टायपिंग स्किल तुमची जी आहे ही तुमची टेस्ट घेतली जात असते. सो अशा प्रकारे बाकीचे जेवढे काय तुम्हाला म्हटलं ना नॉर्मल पोस्ट आहे बत्तीस तेहतीस, यांच्यासाठी फक्त हा पेपर वन असतो. बाकी ज्यांचा स्टॅटिस्टिकल असेल वगैरे वगैरे त्यांच्यासाठी हा पार्ट दोन असतो, स्टॅटिस्टिक वगैरे वगैरे पेपर दोन, त्या काही तुम्हाला जास्त खोलात जायचं नाही. ते ऑप्शनल वाले त्यांचं व्यवस्थित तुम्हाला सिलेबस सुद्धा दिलेला आहे. आता मेन्स एक्झाम झाली, टियर दोन एक्झाम झाली. टियर दोन एक्झाम नंतर मग काय, डायरेक्ट मजा ही मजा, लगेच जॉईनिंग असते, टेन्शनच घ्यायचं नाही. पण काही अशा पोस्ट आहे ज्यांना specific requirement of physical standard, physical test, medical standard, कोणकोणते, तर इन्स्पेक्टर एक सेंट्रल एक्साइज एक्साइज मध्ये सीबीआयसी मध्ये तुम्ही इन्स्पेक्टर होत असाल तर काही फिजिकल टेस्ट तुम्हाला द्याव्या लागतील. Inspector in C B I C, inspector in C B I C, inspector C B N, sub inspector C B N ministry of finance, sub inspector junior junior intelligence officer in N C B, sub inspector C B I obviously C B I आणि एन I मध्ये सब इन्स्पेक्टर. याच्यामध्ये तुम्हाला जायला काही फिजिकल टेस्ट असतील, स्टँडर्ड असतील, त्या तुम्हाला पूर्ण कराव्या लागतील. सो अशा प्रकारे संपूर्णपणे ही आपण तुमची S S C C G L ची ऍड बघितली. काय काय बघितलं, वॅकन्सीज बघितल्या सतरा हजार सातशे वीसच्या प्लस ही, आणि जागा वाढणार आहे बरं का, याच्यातल्या अजून जागा वाढणारच आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. ह्या बघितला, क्वालिफिकेशन बघितलं, कधीपर्यंत फॉर्म भरायचा ते आपण बघितलं, चुका झाल्या तर कधी सुधारावायचं ते आपण बघितलं, किती पोस्ट आहे ते आपण बघितलं, Exam Pattern आपण बघितला, सिलेबस सुद्धा आपण बघितलेला आहे. आता फक्त तुमच्या तयारीची कमी आहे.
जोरदार कामाला लागायचंय, जोरदार कामाला लागा. काही वाटलं तर रिलायबल अकॅडमी तुमच्यासोबत नेहमी आहे. ओके, चला काळजी घ्या. All the best for exam. भेटूया लवकरच. Thank you so much.